संकल्प गेल्या अनेक वर्षापासून आमच्या राज्यात प्रत्येक कार्यकर्त्यांनी केलेला आहे आणि त्यांच्या वाढदिवसाचा औचित्य साधून
लिहिलेलं पण मेघ हा पण दुपारनंतर आम्ही निबंध स्पर्धा घेणार आहोत.
आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींच्या संकल्पनेतून ही ग्रामविकासाची चळवळ उभी राहिली पाहिजे,
आता चित्रकला स्पर्धा याचं घेतलंय. व्यवस्थित काढायचंय, बाहेर कलर जाता कामा नये.
आमची गावखेडी समृद्ध झाली पाहिजे आणि यासाठी एक चळवळ उभी राहिली पाहिजे अशा पद्धतीची कल्पना
चांगलं झालं कलर पण.
कलर चांगला आहे.
माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या समोर आम्ही मांडली
तनू कुठे गेले? हा,
आणि मला मनापासूनचा आनंद आहे
तनू आहे की
मास्टर आहे ते.
हा, मस्त आहे.
की असे मुख्यमंत्री आमच्यासोबत काम करतात की प्रत्येक विकासाच्या भूमिके पाठीशी, प्रत्येक येणाऱ्या योजनेच्या पाठीशी, गावखेड्यातल्या लोकांच्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका घेणारे आणि त्यांनी महाराष्ट्रातल्या प्रगतीची
सुंदर केला ना, सुंदर कलर कलर केलाय. सांगितलं त्याने कसं कसं काय काय घ्यायचं ते.
तू वर ते बघ जरा, म्हणजे तो चित्र दिसत नाही फोटो.
भूमिका की गावखेडी समृद्ध झाली पाहिजे असा संकल्प केलेला.
हा हा, तूच तू.
स्वरा तिथे भगवाच दे. हा, त्याला भगवाच दे सगळ्याला.
त्यासाठी आज या राज्यस्तरीय शुभा अभियानाचा शुभारंभ होतोय.
हम्म.
नाही ते हे पण फोटो काढा.
ते राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचं मी मना स्वागत करतो. आपणही सगळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. आणि आजच्या या अभियानाचा शुभारंभ होत असताना आपल्यासोबत उपस्थित असलेले छत्रपती संभाजी नगरचे संघटपती सन्माननीय संजयजी शिरसाट साहेब, या ठिकाणी उपस्थित
आम्हाला आता ह्याच्यात नंबर काढायचे आणि तालुक्याला पाठवायचे नंबर यातले.
असंच एकत्र एकत्र बसायचं ना.
असलेले खासदार संजयरावजी डोंगरे साहेब, आमचे भारतीय जनता पक्षाचे नेते सन्माननीय रावसाहेब दानवे साहेब, दुसरे खासदार सन्माननीय कल्याणजी काळे साहेब, आमदार रमेशजी बोरनारे साहेब, आमदार संग्रामजी जाधव, या ठिकाणी उपस्थित असलेले दुसरे आमचे
हा, व्हिडिओ करा आणि एक फोटो काढूया. हा एक केले ना त्यांनी वाटतं. निबंध स्पर्धा जिओ टॅगिंगचा वाला. कुठल्या चित्र माझ्याकडे
ओके, बस.
युवा आमदार माझे मित्र सन्माननीय
आमच्या
आमचा पण ह्यांचा सहभाग झाला हो एक प्रकारे.
सागर साहेब,
हो.
हा, दे तिथे पण दे.
सन्माननीय
फेटाला पूर्ण भगवा. हा स्किन कलर बघ त्यांनी कसं दिलं, इथं स्किन कलरच दे.
उपस्थित असलेले सगळे आमचे ग्रामविकास खात्याचे अधिकारी, कलेक्टर असतील, त्यांच्या
इकडे सुंदर रंगवलंय एक नंबर. नील, आता हा हात आहे ना, हा हात इथपासून इथपर्यंत इथपर्यंत कुठला देशील?
टीम आणि त्यांची सगळी टीम यांचंही मनापासून कौतुक करेन.
पिवळाच दे कलर, पिवळा पिवळा. हा, पूर्ण हाताला दे पिवळा.
खास करून अतुल जी चव्हाण साहेब यांचंही मनापासून कौतुक करेन की आपण सगळ्यांनी एकत्र कष्टाने मेहनतीने हा
मस्त वेगळी सुंदर. हा, कांद्याला पण स्किन कलर. जे जे आपलं शरीर दिसतंय ना त्याला तोच कलर द्यायचा, स्किन कलरच द्यायचा.
त्याच्यासोबत त्यांच्या संजय सगळा सहकार
काढायला कुठं देऊ?
कुठला कडा आपण नंतर दुपारी पिवळा कर टोटल पूर्ण.
गावाच्या गावाच्या विकासाची चळवळ उभी राहील ते संकल्प
सर, इथं पण देऊ असं मला.
हा दे.
सगळे प्रमुख आपण उपस्थित असलेले सगळे
बघा, ज्याचं चित्र चांगलं येणार आहे त्याचा नंबर येणार आहे.
सगळ्या लाडक्या बहिणी
काय हा, त्यामुळे व्यवस्थित कलर द्या.
सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत.
माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त आपल्याला निबंध स्पर्धा घ्यायच्या, चित्रकला स्पर्धा घ्यायच्या. तर आज आत्ता आपला पहिला उपक्रम हा आपण चित्रकला स्पर्धा घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण निबंध स्पर्धा घेणार आहोत. निबंध स्पर्धेमध्ये सुद्धा तीन नंबर काढले जाणार आहे, चित्रकला स्पर्धेमध्ये सुद्धा तीन नंबर काढले जाणार आहे आणि तालुका तुम्हाला त्याचं प्रशस्ती पत्रक मिळणार आहे. त्यामुळे व्यवस्थित सोडवायचं आहे. तुम्ही आलं का लक्षात?
मनापासून प्रयत्न करतो.
थांब थांब. हम्म.
सानवी सुनील रिकामे, जीप शारदा विद्यालय पाट, इयत्ता तिसरी.
तेव्हा या योजनेच्या अंमलबजावणीसाठी
माझं नाव अक्षरा अनंत महाडिक, इयत्ता चौथी, जीप शाळा शारदा विद्यालय पाट.
खिशामध्ये असेल,
स्वरा दर्शन दिवेकर, जीप शारदा विद्यालय पाट, इयत्ता तिसरी. आरवी निलेश चिले, इयत्ता तिसरी, जीप शारदा विद्यालय पाट.
तर या भारतामध्ये कुठल्याही हॉस्पिटलमध्ये आपल्याला पाच
अरे बोल.
हम्म.
हजारापर्यंत उपचार अशा पद्धतीची योजना
आराध्या राजेंद्रकर, जीप शारदा विद्यालय पाट, इयत्ता चौथी.
शंभर टक्के आयुष्यमान भारतचं कार्ड सुद्धा गाव आपल्या प्रत्येक नागरिकाला मिळवून देईल.
आर प्रवीण
त्याही कामाचं सरकार करणार आहे,
शारदा विद्यालय पाट. अथर्व आनंद मारे, इयत्ता तिसरी, जीप शारदा विद्यालय पाट.
अशा पद्धतीची या सगळ्या योजनांची अंमलबजावणी प्रभावी झाली पाहिजे.
देवांशी मनोज यादव, जीप शारदा विद्यालय पाट, इयत्ता तिसरी चौथी.
अशा पद्धतीचं अभियान आम्ही हातामध्ये घेतलं. हे करत असताना आमची गावची ग्रामपंचायत सक्षम असली पाहिजे, ग्रामपंचायत डिजिटल असली पाहिजे, ग्रामपंचायतीचं ऑडिट झालेलं असलं पाहिजे, ग्रामपंचायत सोलर असली पाहिजे,
अनुष्का किशोर जाधव, मी शारदा विद्यालय पाट, आता चौथी. माझे नाव तनुश्री प्रवीण मोहिते, इयत्ता चौथी, जिल्हा परिषद शारदा विद्यालय पाट.
घोषणा नीला नीला तो पण आहेत, भरपूर आहेत,
पाण्याची व्यवस्था असली पाहिजे, गावची अंगणवाडी सक्षम असली पाहिजे,
तो पण आहे.
जीप शारदा शारदा विद्यालय पाट.
गावची शाळा सक्षम असली पाहिजे, गावची स्मशानभूमी सर्वोत्तम असली पाहिजे, गावचे रस्ते सर्वोत्तम असले पाहिजे, गावातल्या कचऱ्याची व्यवस्था नीटनेटकी लागली पाहिजे.
माझे नाव नील लवे चिले, इयत्ता चौथी.
अशा पद्धतीचं अनंत बिंदू घेऊन आपण.
हा विषय दिलेला आहे clean India, clean India, green India.
Sir
नको, राहू दे, आता बस झालं.
डार्क डार्क हा आता आहे ना, हा त्याला पूर्ण डार्क होतो, डार्क डार्क.
बस बस झालं, बस. हा पण कलर. हा छान. आता ह्याला कलर दे व्यवस्थित. हा, नको, केशरी नको.